मोठी बातमी सेवली गावातील शिक्षकासाठी वर्ग आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा उपोषणाचा इशारा. शिक्षकासाठी उपोषण करणार. सेवली येथे शिक्षकासाठी आता पालक आणि विद्यार्थी यांचा उपोषणाचा इशारा. जालना जिल्ह्यातील सेवली येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थीचा उपोषणाचा
वार सोमवारी सर्व पालक वर्ग सह 8वी, 9वी, 10वीचे मुलं हे स्वतःहून तयार झालेले आहेत की जेणेकरून आम्हाला शिक्षक मिळावा म्हणून. दुर्दैवाची गोष्ट आहे, या लेकरांना शिक्षक मिळत नाही म्हणून ते स्वतः उपोषणाची तयारी करत आहेत. म्हणून शिक्षक विभागाने याची दखल घेऊन या मुलांना न्याय देण्याचं काम करावं, एवढीच आमची शासनाला विनंती आहे.
नमस्कार. विद्यार्थ्यामार्फत मी एक स्वतः पालक, माझं नाव लक्ष्मण ओंकार राठोड, मुक्काम मोरखेड, पोस्ट सेवली, तालुका जिल्हा जालना. मी या सर्व आठवी ते दहावी असे तीन वर्ग असणारे, आठवी, नववी, दहावी या वर्गामार्फत विद्यार्थ्यांची एक कळकळ ह्या गोष्टी जाणून घेऊन मी आणि अध्यक्ष नंदाबाई महानंदा प्रभाकर मेत्रे व तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व तसेच विद्यार्थी व पालक यांनी सगळ्यांना मिळून घेतलेला हा निर्णय. एक आम्हाला विषय होता इंग्रजी विषयाचा कायमस्वरूपी शिक्षक मिळण्याबाबत व त्याचबरोबर या शाळेवर जिल्हा परिषद शाळा सेवली या शाळेवर कायमस्वरूपी मुख्याध्यापक पद भरणे ही बी तितकीच गरजेची गोष्ट आहे, कारण शाळेवर नियंत्रण ठेवणं ह्या खूप गरजेची गोष्ट आहे. याबद्दल आमची शिक्षण प्रशासनाकडे विनंती आहे की इंग्रजीचे शिक्षक कायमस्वरूपी मिळाल्याबरोबर त्याचबरोबर आम्हाला कायमस्वरूपी सेवा ज्येष्ठ तालुका जिल्हा स्तरावरील मुख्याध्यापक देण्याबाबत ही विनंती करतो, कारण या शाळेवर पहिले शिक्षकांचा तुटवडा आहे आणि जे करून या शाळेवरचं जर एखादा मुख्याध्यापक पद आपण त्यांना त्याच्याकडे दिलं त्यानंतर या शाळेवर शिकवणार कोण ही परिस्थिती निर्माण होईल. त्यासाठी निवेदन देण्याचा उद्देश तोच आहे की सेवा ज्येष्ठ तालुका आणि जिल्हा स्तरावरील जर मुख्याध्यापक आम्हाला जर दिलं तर ही चांगली गोष्ट होईल आणि त्या शाळेवर नियंत्रण राहील. यासाठी मी विनंती करतो या सर्व विद्यार्थ्याकडून व पालकाकडून व तसेच आमचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्याकडून. त्याचबरोबर आम्ही निवेदन दिलं होतं उपोषणसाठी 3 फेब्रुवारी 2025 उद्याच्या सोमवार वार येतोय. आम्ही सीओ मॅडमकडे निवेदन दिलं, कलेक्टर साहेबाकडे निवेदन दिलं. त्याचबरोबर ते फक्त सांगतायत शिक्षकाची नियुक्ती केली, शिक्षकाची नियुक्ती केली, अद्याप शिक्षकांची ऑर्डर प्रमाणे शिक्षक काही हजर झालेला नाहीये. आणि सोमवारचा वार आम्ही फक्त त्यांना वेळ सकाळच्या 10 वाजेपर्यंत देतोय. 10 वाजेपर्यंत जर शिक्षक नाही मिळाला तर आम्ही सर्व मुलं, पालक, शाळा व्यवस्थापन समिती हे सर्व शाळेच्या गेट समोर उपोषणाला बसणार आहोत आणि आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. जोपर्यंत शिक्षक ऑर्डर घेऊन शाळेवर हजर होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.